भाजपच्या वतीनं प्रभाग क्रमांक 9 दाजीपेठ परिसरामध्ये मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
भारत सरकारच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ अंत्योदय घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे आणि माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या संयुक्त विद्यमानं भाजपा सोलापूर शहराच्या वतीनं मोफत ई श्रम नोंदणी आणि आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, मतदान नोंदणी आणि दुरुस्ती, रेशन कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी सकाळी 8:30 पासून नागरिक श्रीराम मंदिराकडे येण्यास सुरुवात झाली होती. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळत असल्यामुळं दिवसभर नागरिकांची उत्स्फूर्त अशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली.
तुमची मूळ कागदपत्रे व्यवस्थित ठेवा.
दरम्यान यावेळी शिबिरास शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राष्ट्रवादीचे माजी गटनेते किसन जाधव, माजी परिवहन समिती सभापती लक्ष्मण गायकवाड, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, नागेश खरात यांनी भेट दिली.